करुणा सागर चैतन्याचे ओंकार स्वरूप. दर्शनाने दर्शनाचे सर्व दैन्य सुख. चिंता होऊनिया मिळे खरे सुख. देवाच्या दर्शनाने माझा जीव विणला. आला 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 माझा गणराज आला.
ॐ गणपतये नमो नमः।
भक्तीमध्ये न्हाऊन भक्त झाले ओले लिंब. गणेशाच्या भजनात नाचण्यात रंग. लहान थोर संग सारे उडविते रंग. आनंदाच्या डोही फुले आनंद तरंग.
ॐ गजाननं भूतगणादिसेवितं
वाऱ्याचा सुगंध माझा सांगेच्या सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा आकाशात कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा आकाशात कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला.
ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक.
ACP Sainathji Thombare साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. सुस्वागतम. त्याचप्रमाणे श्री समर्थ सज्जनगडाहून आजच्या आरतीसाठी उपस्थित झालेले अजय बुवा रामदासी यांचंही आम्ही खूप मनपूर्वक स्वागत करतो. महिंद्रा अँड महिंद्रा ग्लोबल चेस लीगचे CEO Sameer Pathak sir यांचाही आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
मुन्ना झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है।
प्रियाणां त्वा प्रियपतिगो हवामहे निधीनां त्वा निधिपतिगो हवामहे वसो मम आहमजानि गर्भधमात्वमजासि गर्भधम। ॐ भूर्भुवः स्वः सिद्धिबुद्धिसहित महागणाधिपतये नमः। ध्यायामि, ध्यानं समर्पयामि। ॐ भूर्भुवः स्वः सिद्धिबुद्धिसहित महागणाधिपतये नमः। विलेपनार्थे चन्दनं। त्वां गन्धर्वा अखनौ स्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामुखधे सोमो राजा विद्वान् लक्ष्मादमुच्यत। महागणाधिपतये नमः। ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि। ओखधीः प्रतिमोदध्वं पुष्पवतीः प्रसूवरीः अश्वा इव सजित्वरीर्वीरुदः पारइष्वः। महागणाधिपतये नमः। दुर्वाङ्कुरांश्च समर्पयामि। काण्डात् काण्डात् प्ररोहन्ति परुखः परुखस्परि एवानो दुर्वे प्रतनु सहस्रेण शतेन च। महागणाधिपतये नमः। दुर्वाङ्कुरांश समर्पयामि। पात्रमध्ये स्थापितधूपमाग्रापयामि। स्थापितदीपं दर्शयामि। अंशतः नैवेद्यं महागणाधिपतये नमः।
महानैवेद्यं समर्पयामि। ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा। ब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि। मध्यपानीं समर्पयामि। उत्तरापुष्टं समर्पयामि। हस्तप्रक्षालनं समर्पयामि। मुखप्रक्षालनं समर्पयामि। करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि। मुखवासार्थे विडाफलं ताम्बूलं दास्यमान् दक्षिणां समर्पयामि। महागणाधिपतये नमः। शेषोपचारार्थे एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। अक्षतमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। अस्तु श्रीः मङ्गलानिर्भवन्तु ब्रुवन्तु। इदग्मो हविः प्रजननं मे अस्तु दशवीरग्मो सर्वगणगुस्वस्तये आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्यभयसनि अग्निः प्रजां बहुलां मे करोत्वन्नं पयोरेतो अस्मासु धत्त। मङ्गलं भगवान् विष्णुर्मङ्गलं गरुडध्वजः मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरिः। सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नौरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती। दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती। दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती। जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ तोंडा वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती। दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती। जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी। वारी वारी जन्मा मरणा ते वारी भारी पडलो आता संकट निवारी। जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी। जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही चारी श्रमणे परंतु न बोलवे काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावती लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरैश वरवरदे तारक संयमनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी श्रमणे परंतु न बोलवे काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावती लवलाही. जय देवी जय देवी चासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरैश वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा. क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडली भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहरि तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरैश वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवथवती विक्राळा ब्रह्मांडे माळा. विषय कंठ कळा त्रिनेत्री ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तकी भाळा. ते तुनिया जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गवरा. जय देव जय देव कर्पूर गवरा भोळा नैनी विशाळा. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण शितिकंठ निळा. ऐसा शंकर शोभे उमा मिल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गवरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले. त्या मागी अवचित हलहल ते उठले. तेव्हा आसुरपणे प्राशन केले. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गवरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी. पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी. रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर वरा जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे
आलिंगनानन्यपूजेन भावेन वाणेन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. जलैः शीतलीकरणं पुष्पैः देवतानामात्मवन्दनं हस्तौ करो प्रक्षाल्य स्तुतिपाठं पठेत. हरिः ॐ. सोमाकुसवरणं कृणोहि ब्रह्मणस्पति कक्षीवन्तञ्ज औषिजः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सन्त यत्र पूर्वे साध्याः
सन्ति देवाः.
ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यात् ईर्ष्याः सार्वभौमः सार्वायुषान्तादापराधात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकरायति. तदप्येष श्लोको प्रीणोरथः परिवेष्टारो
गृहे आविष्टस्य कामप्रिये विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारिकाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात्. चरणकमलयोः मन्त्राक्षरपुष्पाञ्जलिं समर्पयामि. नमस्करोमि. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्तिं पुण्योऽहं तव दर्शनात्. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर. अथ ध्यानं प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा. अज्ञानतः बुद्धिमती आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू घाल पोटी. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरुपाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
आजच्या आपल्या गणपती बाप्पांच्या आरतीसाठी फार सुंदर योग आहे. सर एक मिनिट ठहरिये प्लीज. मी पुनीतजी बालन यांना विनंती करतो. आज ADG special sale Amitabhji Gupta साहेब इथे उपस्थित झालेले आहेत सपत्नीक. मी पुनीत सरांना विनंती करतो आपण त्यांना सत्कार त्यांचा करावा आणि मग बाकी सत्कार करू, कारण सरांना गडबडीत जायचं आहे. हे मध्ये जे थांबलेले लोक आहेत ना, जरा बाजूला थांबा ना, बाहेरच्या लोकांना काहीच आतलं दिसत नाहीये. अमिताभजी गुप्ता सर आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्टचं पण एक विलक्षण नातं आहे. पुण्यामध्ये कमिशनर असताना, नंतर तुरुंग विभागाचे IG असताना आणि आता ADG special sale कायम वेळ काढून दर्शनासाठी येत असतात. मनपूर्वक धन्यवाद.
आजच्या समारंभाला उपस्थित असणारे समर्थ भक्त अजय बुवा रामदासी, आम्ही त्यांचंही खूप मनपूर्वक स्वागत करतो. अजय बुवा रामदासी गेली 9 वर्ष समर्थ भक्त म्हणून, नैष्ठिक रामदासी ब्रह्मचारी म्हणून कार्यरत आहेत. जाज्वल्य महाराष्ट्र धर्म, आर्य सनातन वैदिक धर्म, रामकथा, हनुमत कथा, सुंदरकांड, कृष्णकथा या वेगवेगळ्या विषयांवरती महाराष्ट्रभर फिरून प्रबोधन करत असतात. बोला गणपती बाप्पा. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा भूमंडळी कोण आहे. जय जय रघुवीर समर्थ.
आजच्या समारंभासाठी उपस्थित झालेल्या प्रसिद्ध अभिनेत्री इशा तलवार यांना पुनीतजींनी फेलिसिटेट करावं अशी विनंती करतो. वेगवेगळ्या भाषांमधल्या चित्रपटांमधनं हिंदी, मल्याळम, तामिळ, तेलुगू आपण त्यांचा अभिनय बघितलेला आहे. अतिशय उत्कृष्ट नृत्यांगना असणाऱ्या आणि मिर्झापूर या गाजलेल्या वेब सिरीज मधल्या माधुरी यादवच्या माध्यमातून नॅशनल क्रश बनलेल्या ईशाजी तलवार ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन त्या खूप वेगळ्या आहेत, अतिशय संस्कारी आहेत. यानंतर मी global chess league Mahindra and महिंद्राचे CEO Sameerji Pathak यांचा सत्कार करायची विनंती पुनीतजींना करतो. बोला गणपती बाप्पा. यानंतर ACP Sainathji Thombare साहेब, ACP Sainathji Thombare यांचं स्वागत. विश्रामबागचे साईनाथजी ठोंबरे साहेब, असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस, ज्यांच्या सहकार्याशिवाय आपला गणेशोत्सव पूर्ण होऊ शकत नाही, आम्ही खूप मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. या सर्व मान्यवरांना समोरच्या स्टेजवर आपण घेऊन जायचं आहे, कारण एक वेगळा उपक्रम आपण तिथे पार पाडणार आहोत फीवर FMच्या आणि पुनीत बालन ग्रुपच्या माध्यमातून. तत्पूर्वी global chess league tech Mahindra CEO Sameer Pathak आहेत आणि त्याची ट्रॉफी इथं आपण अनवील केलेली आहे, त्याचं अनावरण केलेलं आहे, त्याचं शास्त्रशुद्ध पूजन केलेलं आहे. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. समीरजींच्या बरोबर आलेले जे दोन मान्यवर आहेत त्यांनाही मी पुढे यायची विनंती करतो. सर, आपका भी फेलिसिटेशन करना है हमको, आप उनके साथ है ना? थोडं मागं, मला जरा वावरायला अडचण होते. यांना घेऊनच जाणार तुम्ही. आता इकडून. माननीय अजय बुवा रामदासी यांच्या बरोबर उपस्थित असलेले आणि किंबहुना अजय बुवांना इथं आणण्यासाठी जे कारणीभूत आहेत आदरणीय मिलिंदजी भावसार साहेब, त्यांचंही आम्ही खूप मनापासून स्वागत करतो.